क्षेत्र कोणतंही असो, तुमचा प्रभाव वाढू लागला की बदनामी अटळ आहे. आपली संगत अशा मित्रांशी ठेवा जे तोंडावर आपली गंमत करतील पण पाठीमागे मात्र आपली किंमत ठेवतील. व्यसन करून फक्त वेळ वाया जातो, परिस्थिती नाही. आयुष्यात इतकं सक्सेसफुल व्हायचंय ना, लोक उदाहरण म्हणून आपलं नाव घेतील. जिंकण्याआधी जीत आणि हरण्याआधी हार कधीच मानू नका. नातं जपण्यासाठी एकानं ॲडजस्ट करावं लागतं आणि दुसऱ्यानं समजून घ्यावं लागतं. लोकांचं बोलणं कधी मनावर घेऊ नका. लोक पेरू विकत घेताना गोड आहे का विचारतात आणि खाताना मीठ लावून खातात. माणसं येतात, माणसं जातात, पण जायचं ठरवूनही घुटमळतात तीच आपली माणसं. कॉम्प्रोमाइज त्याच व्यक्तीसाठी करा ज्याला स्वतःच्या ॲटिट्यूडपेक्षा तुमच्या फिलिंग्स महत्त्वाच्या असतात. आपलं बोलणं कोणासाठी चुकीचं वाटत असलं तरी शांततेत देखील चांगलं युद्ध जिंकता येतं. जसे आहोत तसेच जगासमोर सादर व्हा, कारण ओरिजिनलला नेहमी डुप्लिकेटपेक्षा जास्त किंमत असते. अपेक्षा करणारे गोड गोड बोलतात आणि काळजी करणारे वाद घालतात. ज्याप्रमाणे आंधळ्याला आरशाची आणि बहिऱ्याला संगीताची किंमत कळत नसते, त्याचप्रमाणे विश्वासघाती माणसाला चांगल्या माणसाची किंमत कळत नाही. बंद केलं मी त्या लोकांसोबत बोलणं ज्यांना नात्यापेक्षा स्वतःचा अहंकार जास्त महत्त्वाचा वाटतो. जेव्हा परिस्थिती आपल्या हाताबाहेर निघून जाते तेव्हा डोकं शांत ठेवून संघर्ष करण्याची तयारी ठेवावी, कारण परिस्थिती खराब असली तरी चालेल, पण मनस्थिती मात्र चांगली असली पाहिजे.